आपण एक नजर टाकूया नागपूरच्या क्राईम जगतवर. नागपूरच्या हुडकेश्वर परिसरात एक धक्कादायक फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. हुडकेश्वर पोलिसांच्या हद्दीत पेट्रोलियम प्रोडक्ट ट्रेडिंग व्यवसाय करणाऱ्या एका तरुणाची आरोपीने आर्थिक फसवणूक केली आहे. आरोपीने मालाच्या पुरवठ्याकरिता घेतलेली रक्कम आणि पेमेंट्स लांबवून एका मोठ्या रकमेसह फिर्यादीला धमकावलेत आणि विश्वासघात केला. या प्रकरणाची पोलीस तक्रार देण्यात आली असून तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार 27 वर्षीय फिर्यादी स्पर्श भाऊराव गावंडे हे पेट्रोलियम प्रोडक्ट ट्रेडिंगचा व्यवसाय करतात. 2023 मध्ये लोकेश इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने त्यांना वेस्टर्न कोलफील्डचा मायनिंग कॉन्ट्रॅक्ट मिळाल्याची माहिती दिली होती. या कंपनीने आरोपी सचिन शर्मा याला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम देऊन पेट्रोलियम माल पुरवठा करण्याची जबाबदारी फिर्यादीवर टाकली. आरोपीने सुरुवातीला वेळेवर पेमेंट दिले, ज्यामुळे फिर्यादीचा विश्वास त्याच्यावर बसला. मात्र आरोपीने 23 मे 2023 ते 27 ऑगस्ट 2023 दरम्यान 1,92,61,305 रुपये किमतीचा माल मागवला आणि त्याच्या पेमेंटसाठी 4 लाख रुपये घेतले. परंतु या रकमेची मागणी केली असता आरोपीने पेमेंट न करता फिर्यादीला टाळाटाळ केली, धमकी दिली आणि त्याचा विश्वासघात केला. फिर्यादीने आरोपी विरुद्ध तक्रार दाखल दिल्यानंतर पोलीस उपायुक्त आठवले यांनी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 420, 406, 409 आणि 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करीत असून आरोपीला लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती माध्यमांना दिली आहे.
पोलीस ठाणे हुडकेश्वर येथे स्पर्श भाऊराव गावंडे यांनी एक तक्रार दिलेली होती की त्यांचे जे कंपनी आहे, प्रायव्हेट कंपनी, त्या कंपनीकडून एका दुसऱ्या कंपनीने श्याम एंटरप्राइजेस यांचा जो मालक आहे, प्रोप्रायटर सचिन शर्मा यांनी यांच्याकडून 1 कोटी 92 लाखांचा माल विकत घेतलेला होता, जे पेट्रोलियम ऑइल आहे ते, परंतु त्याचे पैसे थकबाकी असलेले बिलचे पैसे वापस केलेले नाही आणि तसेच ते पेमेंट करण्याकरिता परत 4 लाख रुपये माझ्या अकाउंटला टाका, मी तुमचं पूर्ण पेमेंट करून देतो असे सांगून 1 कोटी 96 लाख रुपयाची फसवणूक <clears throat> केलेली आहे. सचिन शर्मा यांनी एक बोकारा कोराडीच्या हद्दीमध्ये त्यांचं एक कंपनी आहे आणि तिथे ऑफिस आहे असे दर्शवलेले होते खोटे आणि त्या आधारावर त्यांनी तो माल विकत घेतलेला होता. फिर्यादीने वारंवार मागणी करून सुद्धा त्यांनी ते दिलेलं नाही आणि तिथून तो जो ॲड्रेसवर होता त्या ॲड्रेसवरून ते फ्लॅट सोडून ते तिथून फसार झालेला आहे. त्याबाबतची आमच्याकडे तक्रार आलेली होती आणि तक्रारीवरून आम्ही असा 420, 409, 406, 34 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास PSI Ramtakke हे करीत आहे.
PSI Ramteke यांच्याकडे ती अर्ज चौकशी होती. त्याच्यानंतर मग माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये ह्या असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास PSI Ramteke आणि त्यांची टीम हे करत आहे आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला अटक करण्याचे प्रयत्न करीत आहोत.
नागपूरमध्ये या फसवणुकीच्या घटनेत आरोपीवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.